नमस्कार, मी सुवर्णा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गुजराती स्टाईल अगदी परफेक्ट mohanthal बघणार आहोत, ज्यात आपण कलर किंवा मावा पण वापरणार नाही आहोत. त्यासाठी मी एक वाटी सेट केली आहे. त्या वाटीने 3 वाटी जाडसर मी डाळीचं पीठ घेणार आहे. जे मोहनथाळसाठी वापरतात तेच पीठ मी घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो डाळीचं पीठ, ग्रॅममध्ये 500 ग्रॅम पीठ मी जाडसर असं डाळीचं पीठ घेतलेलं आहे.
थोडंसं जाडसर असं मोहनथाळसाठी वापरतात ते पीठ मी घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने 2.5 वाटी तूप मी घेणार आहे. ग्रॅममध्ये म्हणाल तर 500 ग्रॅमच तूप मी घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात अर्धा किलो मी तूप घेतलेलं आहे. जितकं डाळीचं पीठ आहे तितकंच मी तूप वापरणार आहे. या पद्धतीने तूप मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने 2 वाटी साखर मी घेतलेली आहे. 400 ग्रॅम साखर मी घेतलेली आहे. या पद्धतीने तूप, डाळीचं पीठ आणि साखर हे सर्व मी काढून घेतलेलं आहे. जवळपास तूप आणि पीठ जास्त प्रमाण एकच आहे. साखर.
त्याच तुपातलं आपण 1.5 पळी तूप घेतलेलं आहे. 1.5 पळी कोमट दूध आपण त्यात घेणार आहोत. वजनी प्रमाण 100-100 ग्रॅम तूप आणि 100 ग्रॅम दूध कोमट असलेलं ते आपण पिठात आता घालून घेऊया. आता आपण हे मोहन घालून घेतलेलं आहे. ते एकसारखं पिठाला लागेल असं चोळून चोळून घेऊया. आता या पद्धतीने हाताने चोळत चोळत सारखं पिठाला तूप आणि दुधाचं मोहन घालूया. यानंतर असं थापून पीठ आपण अर्धा तासासाठी किंवा 15 मिनिटासाठी झाकून ठेवूया. मी 20 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवलं होतं. त्यानंतर पीठ बघूया. त्यानंतर मी ते हाताने काढून मोडून घेतलेलं होतं. त्यानंतर एका गाळणीने आपण पीठ एकसारखं गाळून घेणार आहोत. या पद्धतीने थोडं थोडं पीठ घेत आपण पीठ गाळून घेऊया. हाताने दाब देत देत पीठ आपण गाळून घेणार आहोत. पीठ ऑलरेडी जाडसर होतं, त्यामुळे बरेच जाड जाड कण गाळणीत आहेत, ते मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. साधं पीठ जर आपण वापरलं तर एवढे जाडसर दाणे येत नाही. त्याचंही याच पद्धतीने मोहन वगैरे घातलं तर याच पद्धतीने रवेदार पीठ तयार होतं. आता mohanthal करण्यासाठी पीठ आपलं अतिशय रवेदार तयार आहे.
एका जाड बुडाईच्या कढईमध्ये आपण अर्ध तूप यात घालणार आहोत. त्यानंतर तयार करून ठेवलेलं पीठ आपण कढईमध्ये ओतून घेऊया. गॅस मात्र अतिशय मंदपणे ठेवायचा, लो टू मीडियम गॅसवर एकसारखं हलवत राहायचं. mohanthal तयार करण्यासाठी पीठ भाजणं अतिशय एकसारखं भाजणं गरजेचं आहे. या पद्धतीने 5 मिनिट आपण तूप घातल्यानंतर एकसारखं पीठ भाजून घेतलं. त्यानंतर त्यातलं उरलेलं तूप थोडं अजून घालणार आहोत. ते तूप घातल्यानंतर आता आपण परत एकसारखं पिठाला भाजून घेऊया. हे बघा, या पद्धतीने दुसऱ्यांदा तूप घातल्यानंतर व्यवस्थित असं पीठ छान भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर उरलेलं सर्व तूप आपण त्यात घालून घेऊया. या पद्धतीने तुपामध्ये पीठ भाजायला सुरुवात करूया. आता हे एकसारखं जवळपास 5 ते 7 मिनिटं आपण भाजून घेणार आहोत. पिठाचा कलर चेंज व्हायला लागतो, सुंदर वास यायला लागतो आणि तूप असं वरती यायला लागतं की समजावं की पीठ अतिशय परफेक्ट भाजलं गेलं आहे. त्यानंतर आपण खवा नाही वापरायचा तर मग दूध आणि दुधावरची साय असं मी 4-5 चमचे वापरलेलं आहे. ते घातल्यानंतर पीठ असं वरती येतं. पीठ छान भाजलं गेलं. आपण जे दूध आणि साय घातली होती ते आपण पाण्याचा ऐवज तो सर्व काढून घ्यायचा आहे. त्यानंतर पीठ परफेक्ट भाजल्यानंतर ते खाली आपण उतरवून ठेवूया. 2-3 मिनिटासाठी ते आपण हलवून घेऊया आणि या पद्धतीने पीठ बाजूला ठेवूया. त्यानंतर एका कढईमध्ये किंवा पातेल्यात 2 वाटी साखर घेऊया. त्यात 1 वाटी पाणी घालणार आहोत आणि पाक तयार करणार आहोत. पाक तयार होतोय तोपर्यंत आपण 2 परातीला आणि ताटाला तूप लावून ठेवूया. या पद्धतीने पाक तयार करून घेऊया. पाक तयार झाला आहे कसं ओळखायचं तर अगदी जाडसर असा थर तयार होतो हातावर घेतल्यानंतर आणि साखर असं जड लागायला लागते. एक तारी पाक झाला की गॅस बंद करायचा आहे. 2 मिनटं नंतरच आपण तो पाक घालणार आहोत. त्याआधी वेलची पूड, त्यानंतर जायफळ किसून घालणार आहे. या ठिकाणी काजू बदाम पण घालू शकतात, पण मग ज्याच्या त्याच्या आवडीनुसार ते अवलंबून असतं. आम्हाला फक्त जायफळ आणि इलायची त्यात आवडते. त्यानंतर तयार झालेला पाक आपण त्यात घालून घेऊया.
पाक घातल्यानंतर सतत हलवत हलवत राहायचं आहे. जसं जसं गार होईल तसं तसं आपलं पीठ घट्टसर होत जाईल. गार झाल्यानंतर पीठ अगदी परफेक्ट तयार आहे. त्यानंतर आपण परातीत आपल्याला जेवढी जाड mohanthal हवी आहे तेवढा थर ओतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी उरलेलं जे पीठ आहे ते मी छोट्या ताटात ओतून घेतलेलं आहे. या पद्धतीने एका परातीत आणि ताटात मी पीठ ओतून घेतलं आणि 4-5 किंवा 6-7 तास मी ते बाजूला ठेवून दिलं होतं हवेशीर. त्यानंतर अतिशय सुंदर अशी मऊसूत झालेली दिसतेच ते आपल्याला. मी त्याचे छान आवडीनुसार पीस करून घेतले. मी जवळपास 6-7 तासानंतर त्याचे पीस केले होते. अतिशय परफेक्ट मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी mohanthal तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. या पद्धतीने सगळे पीसेस मी काढून घेतले. mohanthal खरंच खूप सुंदर झाली, मुलांना तर खूप आवडली. ताटातली पण थोडा पातळ थर होता तोही तेव्हा सुकला गेला. या पद्धतीने मी लगेचच काढून दाखवलं. त्यामुळे
व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.